पुसद तालुक्यातील खंडाळा घाटात एस टी बस व अशोक लिलँड वाहनाचा अपघात. पुसद तालुक्यातील खंडाळा घाटात आज दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास एस टी बस व अशोक लिलँड वाहनाचा भीषण अपघात झाला. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु एस टी बसमधील प्रवाशी हे किरकोळ जखमी झाले आहेत. यात प्राप्त माहितीनुसार शेगाव उमरखेड बस क्रमांक एम एच चाळीस ए क्यू बासष्ट एक्कावन्न ही बस शेगाववरून उमरखेडकडे जात होती. तसेच अशोक लिलँड वाहन क्रमांक एम एच एकोणतीस बी ई एकोणपन्नास पंचेचाळीस हे वाहन वाशिमकडे जात असताना खंडाळा घाटात या वाहनांची एकमेकांना जोरदार धडक बसली व यात मोठा अपघात झाला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु एस टी बसमधील प्रवाशी किरकोळ जखमी झाले आहेत.